स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. सुगंध तेले लावून अंगा, प्रेमे करुनी तुझिया ध्याना. सुगंध तेले लावून अंगा, प्रेमे करुनी तुझिया दाना. तुझे पदी जाण अंबे, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. दही दूध द्रुत मधु पात्रे भरुनी, दही दूध द्रुत मधु पात्रे भरुनी, पंचामृत हे स्नाना लागुनी, पंचामृत हे स्नाना लागुनी, ती शुद्ध शर्करा जाण अंबे, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. दुग्ध स्नान पाहुनी नयनी, मोद मनात माझे नयनी. दुग्ध स्नान पाहुनी नयनी, मोद मनात माझे नयनी, हरपले देहभान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. लाल पैठणी हिरवी चोळी, लाल पैठणी हिरवी चोळी, कुंकुम तिलक लावून भाळी, कुंकुम तिलक लावून भाळी, मुकुट कुंडले छान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. चुडे कंकणे घालून हाती, मंगळसूत्र कंठावरती, चुडे कंकणे घालून हाती, मंगळसूत्र कंठावरती, सौभाग्याचे स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. थोडे पैंजण पदिरुन जुनती, वेणी शोभे पाठीवरती, थोडे पैंजण पदिरुन जुनती, वेणी शोभे पाठीवरती, पुष्पांचे बहुहार अंबे, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. रत्नहार बहु शोभते कंठी, रत्नहार बहु शोभते कंठी, श्रीलक्ष्मी तू वैकुंठीची, श्रीलक्ष्मी तू वैकुंठीची, ऐश्वर्याची खाण घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. पुरणपोळीची आवड तुझला, पुरणपोळीची आवड तुझला, पक्वानेही नैवेद्याला, पक्वानेही नैवेद्याला, वदनी विडा हा लाल अंबिके, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान. भक्त तुझे हे आले द्वारी, भक्त तुझे हे आले द्वारी, प्रेमे आरती करती गजरी, प्रेमे आरती करती गजरी, शंख ज्ञानाचे स्नान अंबे, घालूया मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल. काली माता तूच शारदा काली माता, लक्ष्मी देवी माता, लक्ष्मी चरणी माता, जननी तू तार अंबे, घालूया मंगल स्नान, मंगल स्नान अंबिके, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान, घालूया मंगल स्नान. अंबा माता की जय.